पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करंजाडे वसाहतीत ऑपरेशन सिंदूरला समर्पित दहीहंडी उत्सव आकर्षण ठरली. करंजाडे शैक्षणिक सामाजिक विकास मंडळ आयोजित माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून आयोजित केलेली दहीहंडी उत्साहात पार पडली. यावेळी या मानाची दहीहंडी पनवेल कोळीवाडा येथील जय महाराष्ट्र शिवतेज व्यायाम शाळा पनवेल कोळी समाज या पथकाने दहीहंडी फोडली. याप्रसंगी कार्यक्रमाला लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, विक्रांत पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगराध्यक्ष उद्योजक जयम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक नितीन पाटील, गणेश कडू, संदीप पाटील, सुनील बहिरा, विनोद साबळे, निलेश पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पनवेल मंडळ अध्यक्ष भाजपा रुपेश धुमाळ, गजानन पाटील, समीर केणी, कुणाल लोंढे, रील स्टार साक्षी देशमुख, निखिल भोपी यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली.
दहीहंडीचं आठवं वर्ष भव्य दिव्य आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलं आहे. जनतेला काय या दहीहंडीच्या निमित्तानं काय आश्वासित करा?
भारतीय जनता पार्टी करंजाडे व करंजाडे सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक विकास मंडळ याच्या संयुक्त विद्यमाने आज 2025 रोजी दहीहंडीचा भव्य दिवस आयोजन झालेलं आहे. खरोखरच करंजाडेमध्ये हे सातत्यपूर्ण आम्ही उपक्रम करत असताना दहीहंडी हा मोठा उपक्रम आम्ही करत असतो. तर आठवं वर्ष एक उत्साहाचं वातावरण इकडे सगळं निर्माण झालेलं आहे. आणि आज खरोखरच एक सांगावं झाले, दरवर्षी आपण काही ना काही थीम घेऊन पुढे जातो आहे. तर आज ऑपरेशन सिंदूर ही थीम घेऊन पुढे जातो आहे, कारण आपले विश्वविख्यात विश्वगौरव असे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज जे आपले लष्कर सामर्थ्य आहे ते दाखवून आज पाकिस्तानचा तिथे म्हणजे त्यांच्या घरात घुसून जो पाडाव केला आहे, खरोखर एक सन्मानार्थ आहे. म्हणून लष्कराच्या सन्मानार्थ या दहीहंडी याचं आयोजन केलेलं आहे. विशेष करून आज बघतो आपण सगळीकडे उत्साह हा अगदी आनंदाचा उत्साह जो वाहत आहे, त्याचा दृष्टिकोन आम्ही पुढे राहतो. विशेष करून आता हे सगळे इकडचे उपक्रम बघत असताना आम्ही विविधतेने या करंजाड्याच्या समस्या सोडवायचा प्रयत्न केला प्रामुख्याने. त्यामध्ये अशा ज्या जनते निगडीत आहेत ते सगळे प्रश्न सोडवायला मार्गाचा प्रयत्न करतो आहे. आम्हाला विशेष करून आमचे आदरणीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, महेशजी बालदे साहेब असतील, त्यानंतर विक्रांतजी पाटील साहेब असतील, त्यानंतर आमचे एक पाठीचा काढा म्हणा दादा जे आमचे प्रीतमजी म्हात्रे असतील, या साऱ्यांच्या मदतीने आणि आमचे आत्ताच अविनाशजी कोळी यांचे आगमन झालेले आहे. त्यावर आमचे एक मार्गदर्शक गणेशजी कडू त्यांची उपाध्यक्षपदी नेमणूक झाली आहे. त्यांनाही अगदी त्यांच्या सगळ्यांचं पाठबळ या पाठीशी असल्यामुळे या करंजाडे विकास करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असू आणि राहूच. आणि पुढे ज्या ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच ह्या सर्वांच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे करंजाडे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू आणि पुढे जाऊ. धन्यवाद.
मागील काळामध्ये आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मन की बात करंजाडे वासियांपर्यंत पोहोचवली. भविष्याच्या काळात आपली मन की बात करंजाडे वासियांपर्यंत कशा प्रकारे जाईल आणि काय कशा प्रकारचं नियोजन राहील?
बघा, आपल्या सर्वांना ठाऊक आहे, मन की बात हा कार्यक्रम विशेष करून माझे सहकारी ही सोलंकी साहेब इथे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मन की बात हा कार्यक्रम सुरू केला. आज शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पार्टी प्रवेश करत असताना तिथे एक कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी एक वाव आहे. इकडे आज आपण देशाचे जे सामर्थ्य आज बघतोय, आता विश्वदूर आपण सगळीकडे देशाचे पंतप्रधान हे काम करत असताना आज कुठेतरी विविध योजना, विविध उपक्रम हे त्यांच्या मन की बातच्या कार्यक्रमातून सातत्याने पुढे येत असतात. तर आपण तळागाळातल्या लोकांसाठी, इथल्या गोरगरीब जी जनता आहे किंवा इथे पीडित सुशिक्षित जो वर्ग आहे त्यांच्यासाठी मन की बातमधून स्वदेशी नारा असेल, त्यानंतर इथे विविध प्रकारचे उपक्रम जे राबवत ते कशा लोकांना पोहोचता येतील त्यासाठी आम्ही हा प्रामाणिक प्रयत्न करतो. मन की बात प्रत्येक आपण बघतो महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा कार्यक्रम असतो, तर हा घराघरात कसा पोहोचवता येईल, लोकांमध्ये सर्वसामान्य कसा पोहोचवता यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न केला होता आणि पुढेही करत राहू.
आणि भव्य दिव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय भावना व्यक्त कराल आजच्या क्षणी?
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आजचा जो दहीहंडी उत्सव आहे त्या दहीहंडी उत्सवाच्या तुमच्या माध्यमातून सगळ्यात पनवेलच्या उरणच्या नागरिकांना मनापासून शुभेच्छा अर्पित करतो. आणि त्या शुभेच्छा देत असताना जे जे दहीहंडी पथक आपल्या पनवेलमध्ये म्हणजे मुंबईच्या इतर भागातनं पण मुंबईतनं पण आपल्याकडे ज्या मोठ्या मोठ्या दहीहंड्या लागतात त्या फोडण्यासाठी या इथे येतात, त्यांना कोणत्याही प्रकारची इजा या दहीहंडी उत्सवात होऊ नये अशा प्रकारची गणेशाचरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण करंजाडे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक क्रीडा मंडळ या मंडळाच्या वतीने आमचे सहकारी बंधू रामेश्वरजी आंग्रे यांच्या माध्यमातून दरवर्षीच करंजाड्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन दहीहंडी उत्सव हा साजरा केला जातो. आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल की गेल्या वर्षी याच ठिकाणी याच जागेवर पाणी प्रश्न जो करंजाड्याचा जटिल प्रश्न आहे, या जटिल प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी रामेश्वरजी आंग्रे आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी या इथे पाण्यावरती जो पाण्याचा त्यांना वनवा भासत होता याच्यावरती एक थीम बनवून दहीहंडी उत्सव साजरा केला होता. यावर्षी आत्ताच आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून ज्या प्रकारे सिंदूर ज्या प्रकारे आपल्यावरती हल्ला केला होता पाकिस्तानने आणि त्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना आपणही भारताने जी सक्षम ताकद दाखवून आपल्या जवानांच्या माध्यमातून जी ताकद दाखवून पाकिस्तानला जे सडेतोड उत्तर दिलं, सिंदूर ऑपरेशन म्हणून त्या ऑपरेशनला नाव दिलं गेलं. आजची यावर्षीची थीम दहीहंडीची ही सिंदूर अशीच आहे. अशा प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रम घेत रामेश्वरजी आंग्रे सातत्याने या करंजाडे गावामध्ये कार्यशील राहत आहेत. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते मोठ्या हिरारीने सर्वदा पुढे राहत आहेत. आज नक्कीच त्यांना आदरणीय या पनवेल तालुक्याचे आमदार प्रशांतजी ठाकूर असतील, आदरणीय आमदार महेशजी बालदी असतील, आदरणीय सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, ज्यांच्या पालकत्वामध्ये आम्ही सगळे आहोत, ते आदरणीय भाऊ जयम म्हात्रे साहेब, प्रीतमजी म्हात्रे, आज आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष जे अविनाशजी कोळी नेहमीच सगळ्यांना, मग तो युवा असू दे, वयस्कर असू दे, कोणत्याही वयातला असू दे, त्याला सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे ते अगदी मोठ्या नेटाने या रायगड जिल्ह्यामध्ये वाढवत आहेत. कार्यकर्त्यांचा वाढता ओघ आणि आमच्या अध्यक्षांची अध्यक्ष त्यासाठी घेत असलेली मेहनत ही वाखाणण्याजोगी आहे. या सगळ्यांचा आशीर्वाद रामेश्वर आंग्रे यांना आहेच. त्यामुळे मला खात्री आहे की यापुढे करंजाडे गावाचा जो विकास आहे, करंजाडे गावातील जे प्रश्न आहे, ते प्रश्न सुटण्यासाठी रामेश्वर आंग्र्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, खास करून आपल्या पनवेल विभागाच्या कानाकोपऱ्यात दहीहंडीचं एक वादळ आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय. युवा शक्ती आमची मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती आहे. अनेक गोविंदे, अनेक गोविंदा पथक मोठ्या संख्येने गोविंदाचे थर लावून त्या ठिकाणी हंडी फोडण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आम्हाला बघायला मिळतोय. आज करंजाडे शहरामध्ये जे खऱ्या अर्थानं विकासाच्या मार्गावर झपाट्याने वाढणारं शहर म्हणून ज्याची ओळख आहे, त्या शहरामध्ये सलग 8 वर्ष रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून ही भव्य दिव्य दहीहंडी साकारली जाते. एखाद्या उपक्रमाची सुरुवात करणं हे सोपं असतं, पण त्याचं सातत्य टिकवणं हे तितकंसं सोपं नसतं. रामेश्वर आंग्रेजींच्या माध्यमातून सातत्याने 8-8 वर्ष जेव्हा या हंडीचं सातत्य टिकवलं जातं, तेव्हा जनतेशी त्यांची जुडलेली नाळ, जनतेशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध हे त्या ठिकाणी समोर येतात. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि करंजाडे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळाच्या माध्यमातून ही भव्य दिव्य दहीहंडी 2,22,222 या रकमेची हंडी त्यांनी या ठिकाणी साकारलेली आहे. आणि सातत्याने अनेक पथकं या ठिकाणी येत आहेत, मनोरे रचतायत आणि आपला उत्कृष्ट कलाविष्कार सादर करतायत. मला वाटतं की हंडीच्या माध्यमातून आपण लक्षात घेतलं पाहिजे की कशा पद्धतीनं हा मानवी मनोरा आपल्याला संदेश देतो. म्हणजे जरी शेवटच्या थरावरती पोहोचून आमचा जो बालगोपाळ ती हंडी फोडतो तो महत्त्वाचा असतोच, सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे असतं, पण त्याच वेळेला खाली थर लावून एकमेकांची एकी दाखवून मजबूतीनं तू वरती चल, आम्ही तुझ्या बरोबर साथीनं आहे, हा संदेश देणारे आमचे खालचे बालगोपाळसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. हा संदेश जर आम्ही सगळ्यांनी पाळला तर मला वाटतं एक चांगला समाज, एक ताकदवर महाराष्ट्र आणि एक सक्षम देश घडवण्यामध्ये आपण याची परिणिती आणू शकू. आणि म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या कालावधीमध्ये चांगलं काम करू. या दहीहंडीच्या निमित्तानं एवढाच संदेश मी सगळ्यांना देतो. रामेश्वर नाईक एक आमचं युवा नेतृत्व आहे. या भागामध्ये जनसामान्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी सातत्यानं कटिबद्ध असलेले हे नेतृत्व आहे. सरपंच पदाच्या त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक अभिनव उपक्रम राबवले आणि त्या माध्यमातून जनतेच्या हृदयात त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. आणि आता या कामोठ्याच या करंजाड्याचा जो विकास होतोय यामध्ये जनतेच्या उपयोगी पडण्याचं काम छोट्या छोट्या उपक्रमांच्या माध्यमातून मी समाजाच्या कसा उपयोगी पडू शकू हा प्रयत्न त्यांच्या आणि त्यांच्या सहकाराच्या माध्यमातून सारखा होताना मला दिसतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतोय. आपण हे 8वं वर्ष रामेश्वरजी साजरं करताय. आपण असंच पुढच्या अनेक वर्ष, पुढची 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष ही मानाची हंडी अशीच सुरू ठेवावी. ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये अनेक हंड्यांनी त्यांचा एक सन्मान कमवला आहे, त्या ठिकाणी संस्कार प्रतिष्ठान, स्वामी प्रतिष्ठानची हंडी असेल किंवा जांभोरी मैदानची हंडी असेल, अशा हंड्या या विख्यात झाल्या, प्रसिद्ध झाल्या. तशाच पद्धतीनं आपली करंजाड्याची हंडी म्हटलं की रामेश्वर आंग्रे हे नाव त्या ठिकाणी नेहमी समोर येईल, या मी आशा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना आजच्या मंगल दिनाच्या शुभेच्छा. बघा, सातत्याने हा विषय समोर आलेलाच आहे, पण शेवटी हा खेळ हा धाडसी खेळामध्ये आपल्या सरकारने त्यांचा समावेश केलेला आहे आणि या सगळ्या गोविंदा पथकाला जे जे संरक्षण द्यायचं ते देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकार करत आहे. म्हणजे त्यांना कुठेतरी विमा दिला गेला पाहिजे हा प्रयत्न सरकार म्हणून होतो, त्या त्या ठिकाणचे आमदार हा प्रयत्न करतात. त्यामुळे जवाना त्या आमच्या गोविंदा पथकांच्या तरुणांची काळजी आमच्या सगळ्यांना आहेच, पण शेवटी हे स्पिरिट आहे, आपली संस्कार संस्कृती विरासत आहे, शेवटी ही जपलीच पाहिजे आणि जपताना आपण सिक्युरिटीसुद्धा पाळली पाहिजे, संरक्षण स्वसंरक्षणसुद्धा पाळलं पाहिजे. आणि त्यामुळे मग आपण बघतो की आपण वरच्या गोविंदासाठी आता हुक सिस्टम करतो की जेणेकरून अगदी थर कोसळले तरी सगळ्या शेवटच्या गोविंदा जो डायरेक्ट वरून खाली पडतो. पूर्वी अशा घटना घडायच्या, पण आता मात्र त्याला अधांतरी तरंगवलं जातं. पण अशा पद्धतीच्या उपाययोजना आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. शेवटी आपली हिंदू संस्कृती, मराठी संस्कृती ही जपली पण पाहिजे, टिकली पण पाहिजे आणि पुढच्या पिढीकडे ती हस्तांतरित पण व्हायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपण सगळेजण हे विषय करतोय. त्यामुळे स्वसंरक्षण, स्वसुरक्षा हे महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबरीनं आपले संस्कार, संस्कृती आणि आपले सण हे पण महत्त्वाचे आहे. त्यामुळे दोन्हीचा बॅलन्स करत आपण पुढे गेलं पाहिजे.